डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑर्गनाईज्ड विश्लेषण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल लागला. महाराष्ट्रामध्ये भाजपा आणि त्यांच्या मित्र पक्षांना अपेक्षित असलेलं यश मिळालं नाही. याच्यावरती अनेक चर्चा उपचर्चा घडल्या. पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्याच्यामध्ये मात्र एक वेगळंच विश्लेषण छापलं गेलं. ते विश्लेषण असं होतं, अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपाला महाराष्ट्रामध्ये फटका मिळाला, आपल्या ब्रँड व्हॅल्यूला फटका बसला, अशा प्रकारचं विश्लेषण छापून आलं. या विश्लेषणावरतीच आणि त्यानिमित्तानं घडलेल्या चर्चेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑर्गनाईज्ड विश्लेषण. जो ऑर्गनाईज करतो त्याला ऑर्गनायझर म्हटले जाते. जो ऑर्गनाईज करतो त्याला ऑर्गनायझर म्हटले जाते. निवडणुकीच्या विश्लेषणावरती म्हणूनच वादळ उठले जाते. निवडणुकीच्या विश्लेषणावरती म्हणूनच वादळ उठले जाते. पुन्हा एकदा पहिलं कळ, जो ऑर्गनाईज करतो त्याला ऑर्गनायझर म्हटले जाते. जो ऑर्गनाईज करतो त्याला ऑर्गनायझर म्हटले जाते. निवडणुकीच्या विश्लेषणावरती म्हणूनच वादळ उठले जाते. निवडणुकीच्या विश्लेषणावरती म्हणूनच वादळ उठले जाते. म्हणूनच वादळ उठले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, मातृपितृ देवो भव म्हणून विश्लेषण शिरसावंद्य मानले आहे. मातृपितृ देवो भव म्हणून विश्लेषण शिरसावंद्य मानले आहे. नो कॉमेंटचे रहस्य जाणायचे त्यानेच जाणले आहे. नो कॉमेंटचे रहस्य जाणायचे त्यानेच जाणले आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांना यावरती विचारलं गेलं, त्यावरती त्यांचं उत्तर आलं नो कॉमेंट्स. म्हणून हे दुसरं कडवं पुन्हा एकदा, मातृ पितृ देवो भव म्हणून विश्लेषण शिरसावंद्य मानले आहे. मातृ पितृ देवो भव म्हणून विश्लेषण शिरसावंद्य मानले आहे. नो कॉमेंटचे रहस्य जाणायचे त्यानेच जाणले आहे. नो कॉमेंट्सचे रहस्य जाणायचे त्यानेच जाणले आहे. जाणायचे त्यानेच जाणले आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, निवडणुकीतल्या संघभावनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. ज्याच्यामुळं खरा फटका बसला त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही, पण संघभावना सुद्धा विसरली गेली. म्हणून निवडणुकीतल्या संघभावनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. निवडणुकीतल्या संघभावनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. घसरलेल्या ब्रँड व्हॅल्यूला म्हणे लोकसभेची साक्ष आहे. घसरलेल्या ब्रँड व्हॅल्यूला म्हणे लोकसभेची साक्ष आहे. म्हणे लोकसभेची साक्ष आहे. पुन्हा एकदा तिसरं कडवं, निवडणुकीतल्या संघभावनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. निवडणुकीतल्या संघभावनेकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. घसरलेल्या ब्रँड व्हॅल्यूला म्हणे लोकसभेची साक्ष आहे. घसरलेल्या ब्रँड व्हॅल्यूला म्हणे लोकसभेची साक्ष आहे. म्हणे लोकसभेची साक्ष आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑर्गनाईज्ड विश्लेषण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.